लग्न सराईचे दिवस सुरू आहेत आणि लग्नातलं आपल्याला जर घरी आल्यानंतर काय आठवतं तर ती वांग बटाट्याची भाजी, आणि कितीही बन म्हटलं तरी आपल्याला तशी बनत नाही. तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर त्यासाठी बटाट्याची सालं न करता उभ्या फोडी करून घ्यायच्या, वांगंसुद्धा उभ्या फोडींमध्ये चिरून घ्यायचं. सोबतच एक कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चॉप करून घ्यायची. फोडणीसाठी फ्रेश कढीपत्ता घ्यायचा. इथे मी हरभऱ्याची डाळसुद्धा वापरणार आहे, कारण वांग बटाट्याच्या भाजीमध्ये वा डाळ फार छान लागते. पण ती एक तास आधी भिजवून घ्यायची, कारण ती पटकन शिजत नाही आणि वांग बटाटा पटकन शिजतो. तर डाळीमुळे उगाच वेळ नको जायला शिजायला आणि ते ओव्हरकुक नको व्हायला, तर डाळ चांगली भिजवून घ्यायची. आता इथं फोडणीमध्ये मी दीड पळी तेल वापरलं, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून फोडणी करून घेतली आणि कांदा भाजण्यासाठी चांगला टाकला. कांदा चांगला तांबूस होईपर्यंत भाजायचा. एक पाच मिनिट कांदा भाजला की त्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं. टोमॅटो पटकन शिजावं म्हणून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो कांदा पटकन शिजतो. आणि त्यानंतर आपण जे एक वाटण वापरणार आहे, ज्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं वापरलेलं आहे. आम्ही सातारा भागात हे वाटण प्रत्येक भाजीमध्ये म्हटलं तरी वापरतो. मसाला टाकला की भाजी एक सर्व मिश्रण एकसारखं हलवत राहायचं, कारण मसाला खाली लागू शकतो, करपू शकतो. तर तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजायचा. आता पावडर मसाले टाकायचे आहेत. तर आपलं घरचं लाल तिखट, हळद आणि गरम मसाल्यामध्ये तुम्ही किचन किंग वापरा, एव्हरेस्ट वापरा किंवा तुम्ही जो कुठला भाजीसाठी मसाला वापरत असेल तो टाकून घ्यायचा. आणि एकसारखं पाच ते सात मिनटं हे सर्व मसाले एकत्र भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. मसाले चांगले भाजल्याशिवाय भाजीला टेस्टही चांगली येत नाही. आणि आता ह्या स्टेजला मग आपल्या आपण जी भिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकायची. डाळ भिजलेलीच असली पाहिजे, म्हणजे कुकिंगचा वेळही वाचतो आणि वांग बटाटा ओव्हरकुक होत नाही. तर इथे डाळ मी आधीच भिजत ठेवलेली आणि ती डाळ चांगली भिजलेली आहे, तर ती डाळ टाकून छान अशी भाजी हलवून घ्यायची. त्यानंतर वांग बटाट्याच्या फोडी टाकायच्या आणि सर्व मिश्रण एकसारखं हलवत राहायचं. वांग बटाट्याच्या फोडी मसाल्यासोबत परतल्या गेल्या पाहिजेत, त्यांना मसाल्याचं छान कोटिंग आलं पाहिजे. त्यानंतर एक पाच मिनटं चांगलं परतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी टाकायचं, म्हणजे खाली मसालाही लागत नाही आणि पाणीही थोडंसं गरम होतं. आणि मग एक पाच ते सात मिनटाची वाफ दिल्यानंतर आपण झाकण ठेवून जे गरम झालेलं पाणी असतं ते टाकायचं. असं केल्यामुळं काय होतं तर भाजीचा खमंगपणा टिकून राहतो, मसाल्यांचा स्वादिष्टपणासुद्धा टिकून राहतो आणि भाजीची जी कुकिंग प्रोसेस आहे ती कंटिन्यू राहते. म्हणजे गार पाणी टाकलं ना तर कुकिंगला जरा जास्त वेळ लागतो आणि चवीतसुद्धा फरक पडतो. तर नेहमी भा पातळ भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं. आणि आता हे गरम पाणी टाकल्यानंतर तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्या अकॉर्डिंगली पाणी टाकायचं, पण जास्त पाणी टाकू नका. ही पा भाजी खूप जास्त पातळसुद्धा नाही बनवायची आहे. तर एक दहा मिनटात आपली भाजी शिजून तयार होते. नंतर वरून छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि एक ते दोन चमचे दाण्याचं कूट टाकायचं. कूटसुद्धा जास्त नाही टाकायचं, कारण कुटामुळे भाजीची मूळची चव बिघडते. तर तयार आहे आपली वांग बटाट्याची भाजी. तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.